तर ते सुद्धा फल म्हणजे त्याचं फळ मिळतं आणि तो प्रश्न तिथे सुटतो. म्हणजे हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझे जेव्हा पूर्वी आम्ही नवीन सेवेकरी होतो आणि नवीन सत्यांची पूजा चालू केली होती, त्यावेळेस अनेक प्रश्न असायचे. मग त्यावेळेस काय अशी प्रश्न उत्तराची सेवा आपल्याला लगेचच्या लगे मिळत नसायची. गुरुवारी किंवा रविवारी कधीतरी किंवा दिंडोरीला इकडे तिकडे जावं लागायचं. तर मग त्यावेळेस जास्त आम्हाला सांगणार कोणी नव्हतं. मग आम्ही हे सत्यनारायण पूजा करताना तो तो आमचा प्रश्न प्रत्येक वेळी म्हणजे असा सकाळी संकल्प केला. आता त्यावेळेस आपल्याला ऑफिस असायचं, आम्हाला प्रदोष काळात वेळच नसायचा, आम्ही सकाळीच पूजा करून जायचो. आणि मग त्या टायमाला आम्ही तो प्रश्न मांडायचो की माझा आज असा असा प्रश्न आहे आणि ते काम होऊ द्या. तर त्या दिवशी ते म्हणजे पूजा केल्यानंतर संध्याकाळपर्यंत ते काम झालेलं असायचं. जो जो प्रश्न असेल याच्यामध्ये आर्थिक परिस्थिती, त्याच्यानंतर कर्जबाजारीपणा, नोकरीच्या संदर्भात जो काही प्रश्न असेल तो तुम्ही त्या देवतेला संकल्प करत सुरुवातीला करताना जर सांगितलं तर तो प्रश्न नक्कीच सुटतो. आज पौर्णिमेचा उपवास पण ज्यांना असतो त्यांनी करावा. आणि त्यानंतर औदुंबरला सुद्धा सगळ्यांनी येताना खूप आनंदाने वगैरे यावं, वादविवाद टाळावेत. आपल्या कालच आपल्या मीटिंगमध्ये अरुणाताईंनी दादांनी मार्गदर्शन केलं की सेवा कराव्यात, सेवा कशा कराव्यात हे सुद्धा त्यांनी खूप छान उदाहरण सांगितलं, कशा कशा सेवा केल्या पाहिजेत. आणि सेवेत रममाण झाल्यानंतर प्रवास कधी कसा होतो तो त्रासदायक होत नाही. आणि जे आता सध्या <clears throat> वातावरण पावसाळी आहे, गाड्यांना जे काही प्रॉब्लेम येतात तर ते प्रॉब्लेम येत नाहीत. आता विचार करा, तुम्ही निघाल्यानंतर जेवढे सेवेकरी गाडीत बसून मंत्रस्तोत्र म्हणता तर ती पूर्ण गाडी भारली जाते. पहा, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या गाडीला कुठलाही प्रॉब्लेम येतो, तुम्ही सुखरूप त्या औदुंबरपर्यंत पोहोचू शकता आणि तिथून परत तुमचा घरापर्यंत सुद्धा प्रवास सुखकारक होऊ शकतो. आणि म्हणूनच प्रत्येकाने प्रवासात <clears throat> मनामध्ये कुठलाही एकमेकाबद्दल भेदभाव न करता आपण गुण्यागोविंदाने आपण प्रवास करावा, आनंदाने करावा, स्वामींचं दत्त महाराजांचं नामस्मरण करावं, जे चांगलं आहे ते घ्यावं, जे वाईट आहे ते तिथं तिथं सोडून यावं. ज्यावेळेस आपण प्रवास करून पुन्हा परत आपल्या घरी परतणार आहोत तर त्यावेळेस प्रवास केल्यानंतर किंवा पारायण केल्यानंतर जर काही तुम्हाला त्रास झाला असेल किंवा कोणाबद्दल काही असंही वाटलं असेल किंवा काय, तर ते ऍक्सेप्ट करावं, त्याच्याबद्दल चर्चा करू नये. <clears throat> तिथे काय झालं काय नाही ह्याच्याबद्दल वाईट गोष्टीबद्दल चर्चा करू नये. आपण जे काही आपल्याला त्रास झाला, जे दुःख झालं किंवा कुणी काही तुमचं मन दुखावलं तर ते तिथंच सोडून यायचं. आपल्या गावाच्या वेशीच्या बाहेरच तिकडं सोडून यायचं. येताना आपलं पुण्य आणि चांगलं कर्म घेऊन आपल्या बरोबर यायचं. आता तुम्ही पारायण केलंय, लक्षात घ्या. आता प्रवासाला तुम्ही आज उद्यापासून सुरुवात होणार आहे सर्व सेवेकरांची.
तर सर्व सेवेकरांना स्वामीमय शुभेच्छा प्रवासासाठी. परंतु ज्यावेळेस तुम्ही पारायण करून पुण्य घेऊन निघणार आहात, त्याच्यानंतर जर तुमचे काही वादविवाद झाले किंवा मतभेद झाले किंवा कोणाबद्दल अपशब्द बोलण्यात आले किंवा वाईट गोष्टीबद्दल जर चर्चा केली, तर ते केलेलं पुण्य तुमच्या घरापर्यंत येतच नाही, हे लक्षात घ्या. आणि मग तुम्हाला जर पुण्य घरापर्यंत आणायचं असेल तर ह्या सर्व गोष्टींची <clears throat> काळजी प्रत्येक सेवेकरांनी, प्रत्येक भक्तांनी घ्यावी, ही आपल्याला विनंती आहे. बऱ्याच गोष्टी बऱ्याच सेवेकरांना माहीत नसतात, म्हणून हा थोडासा सांगायचा प्रयत्न. म्हणजे ह्यावेळेस आपल्याला काय करायचंय, येताना जाताना आपल्या रागावर कंट्रोल करायचा आहे, आपल्या अंगात नम्रता आणायची आहे, आपल्या षडरिपूंवर मात करायची आहे आणि मग ते गुरुचरित्र पारायण औदुंबर क्षेत्री केल्याचं पुण्य आपल्या घरापर्यंत येणार आहे. हे पहा खूप महत्वाचं आहे. त्या ठिकाणी ग्रामदेवता उपस्थित आहेत, आदरणीय अविनाश दादा, रूपी, दत्तरूपी, हे सर्व <clears throat> आपल्याला सगळ्या रूपात तुम्हाला दर्शन मिळणार आहे. जे भाग्यवान सेवेकरी आहेत त्यांनी तिथं येऊन आत्मपरीक्षण करावे की दादांच्या रूपात कोणाचं दर्शन झालं, हे तुम्ही तिथं आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. अख्खी दत्त प्रणाली तिथं उपस्थित राहणार आहे. कोणाला कोणत्या देवतेचं दर्शन होणार आहे ठरणार आहे. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्याव्यात आणि ज्यांनी अजूनही तयारी केली नसेल त्यांनी येण्याचा प्रयत्न करावा आणि आमच्या दत्तभक्त परिवाराला सुद्धा सहकार्य करावं. आम्ही जरी तिथे <clears throat> admin मंजूरही असलो हे करा, तर तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करू शकता, मदत करू शकता. जे वाचायला बसणार नाही, जे रिकामे आहेत त्यांनी सुद्धा सहकार्य करू शकता. असं काही नाही. हा आपला सगळा संपूर्ण एक कुटुंब, एक भक्त परिवार आहे. <coughs> फक्त नियोजनाचं काम आमच्याकडे आहे म्हणून आम्ही ते ऍडमिन म्हणून असं आहे. तुम्ही ना आम्ही सारखेच आहोत, हा काही भेदभाव नाही, उच्च नीच हा इथं काही नाही, इथं काही पद नाही किंवा कुठलं हे मानपान नाही. सर्वजण आपण सारखेच आहोत. आपण फक्त स्वामी सेवेकरी आहोत हे लक्षात ठेवावं आणि प्रत्येकाने एकमेकांना सहकार्य करावं. नम्रतेची भाषा असावी बोलण्यात. शक्यतो उंच आवाजात कोणीच कोणाशी बोलू नये. कितीही राग आला, काही प्रॉब्लेम झाला तरी आपली <clears throat> नम्रता आणि रागावर कंट्रोल हे जर तुम्हाला जमलं तर तुमचा हा औदुंबरचा मेळावा सक्सेस झाला असं म्हणायला काही हरकत नाही. झाली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. काही चुकीचं बोललं असेल तर माझी मला परत, जे चांगलं असेल ते आपण घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ऑनलाईन सेवेच्या माध्यमातून कोणाला जर अनुभव आला असेल किंवा औदुंबर विषयी कोणाला काही विचारायचं असेल.